भाग 12. अस्तित्वाची जाणीव. ही कथा साधारण 80 वर्षांच्या आसपासची आहे, पण त्याचे पडसाद खूप वर्षांपर्यंत होते हे तुमच्या लक्षात येईल. त्या गावात एक खूप मोठा आणि थोडासा भकास वाडा होता. त्या वाड्यात एक जैन कुटुंब राहत होतं. तिथे नुकतंच लग्न होऊन आलेली मुलगी म्हणजे मयुरी जैन. तो वाडा खूप मोठा होता खरा, पण त्या वाड्यात फक्त 4 जणच राहत होते. सासू सासरे आणि हे नवीन जोडपं, बस. नवीन घरात आणि विशेष करून एवढ्या मोठ्या वाड्यात राहण्याची मयुरीची ही पहिलीच वेळ होती. तिचं जेव्हा लग्न जमलं होतं त्यावेळी तिच्या घरच्यांनी तिला सांगितलं होतं की मुलाकडचे गर्भ श्रीमंत आहेत आणि त्यांची मनही तेवढीच मोठी आहेत. खरंच नशीब काढलं मयुरी तू. हे ऐकून ती मनोमन खुश झाली होती. आता शेवटी ती या घराण्याची सून बनली होती. तो वाडा, त्यात तिच्यासाठी त्यांनी केलेलं तिचं स्वागत, हे सर्व ती अगदी मनापासून एन्जॉय करत होती. मयुरी जेमतेम 16 ते 17 वर्षांची होती. लहानच असल्याने सासूने तिला आधीपासूनच सर्व समजावून सांगितले होते. सासू जसं सांगेल त्याप्रमाणे तीही वागत असायची. नवरा आणि सासरे दोघे मिळून शहरात जायचे, कारण तिथे शहरातच त्यांचं अन्नधान्याचं मोठं भांडार होतं. ते दुकान शहराच्या मध्यवर्ती भागात असल्याने फार गर्दी असायची. दोघेही पहाटे 5ला शहराकडे निघायचे, डबा घेऊन जायचे, त्यामुळे खाण्यापिण्याचीही चिंता नव्हती. ते गेल्यावर त्या संपूर्ण वाड्यात फक्त त्या दोघीच असायच्या. सकाळची कामं सकाळी 9 वाजेपर्यंत संपायची. संपूर्ण दिवसभर सासूसुना फ्रीच असायच्या. दिवस अगदी वाऱ्याच्या वेगाने सरकत होते. आता बरीच रुळली होती मयुरी तिथे. कधीतरी एखादं काम असायचं, पण जास्त करून ती अगदी निवांत असायची. रोज रोजचा हा निवांतपणा आता मयुरीला खायला उठू लागला. सासू दुपारच्या वेळी पहुडायची, पण मयुरीला दुपारी झोप घेतल्यानंतर रात्री झोप यायची नाही, म्हणून ती झोपत नसायची. उगाचच कपाटातले सगळे कपडे काढून मग त्यांना पुन्हा घडी घालून ठेवायची. सलग 2 दिवस तिने हे केलं. आता मात्र तिची सहनशीलता संपली. एके दिवशी ती सासूला रडत म्हणाली, सासूबाई, मी काही दिवसांसाठी आईबाबांना भेटून येऊ का? खरंच मी फार कंटाळले. माझं काम संपलं तरी माझा दिवस संपत नाही. अशाने मला वेड लागेल असं वाटतंय.
तिचं बोलणं ऐकून सासूबाईंना फार हसू आलं, पण आपलं हसू आवरत त्या म्हणाल्या, अगं वेडाबाई, त्यात रडायचं काय आहे? तुला तुझ्या आईबाबांची आठवण येत असेल तर तू जा, पण तुला कंटाळा येतो म्हणून तू जात असशील तर मात्र तुला मी हेच सांगेन की आपला हा वाडा खूप मोठा आहे. तुझा पूर्ण दिवस जाईल हा वाडा पाहण्यात. वरच्या मजल्यावर एक झोपाळा आहे. तिथे मध्येच फार मोठी रिकामी जागा आहे. त्याच्यावर छप्पर नसल्यामुळे घर बसल्या तुला पावसाचा आनंद घेता येईल. पण ते पाणी पुसून घ्यायची गरज पडत नाही, कारण तिथली जागा अशी बनवलेली आहे की ती पाणी तिथून वाहून जातं आणि बाहेर लावलेल्या झाडांना जातं. आपल्याकडे वरच्या मजल्यावरच एकीकडे वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या रंगांची गुलाबाची झाडे आहेत. त्यांना पाहून तुझं मन प्रसन्न होईल आणि तुझा वेळ कसा गेला तुला कळणारसुद्धा नाही. सासूबाईंचं बोलणं ऐकून मयुरी खूप खुश झाली आणि आनंदाने तिने त्यांना मिठीच मारली. सासूबाईंनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाल्या, आता जायचे का तुला तुझ्या आईकडे? मयुरी अजूनही त्यांच्या मिठीतच होती. तिथूनच नकारार्थी मान हलवली तिने आणि मग बाजूला होऊन म्हणाली, मी आता लगेच जाऊ? सासूबाईंनी हसत हसत होकारार्थी मान हलवली. मग काय, मयुरी पळतच वरच्या मजल्यावर गेली. सर्वात आधी ती त्या गुलाबाच्या झाडांकडे गेली. त्यासोबत मोगरा आणि जाईची झाडेही होती. सर्वत्र सुगंध दरवळत होता. मयुरीचं मन खरंच प्रसन्न झालं. कितीतरी वेळ ती तिथेच थांबली होती. अचानक पावसाची संततधार आली. मयुरी धावून आत आली आणि मग तिला अचानक सासूबाईंनी सांगितलेल्या मोकळ्या जागेची आठवण झाली, म्हणून ती त्या जागी गेली. तिथे पावसाच्या सरी पडत होत्या. मग मयुरी सगळं भान हरपून नाचू लागली, एकटीच हसू लागली. मग पाऊस कमी झाला. अचानक झोपाळा हलला आणि त्याचा आवाज येऊ लागला. मयुरी एकदम घाबरली. आवाजाच्या दिशेने बघू लागली. झोपाळा हलत होता आणि तिथे कोणीच नव्हतं. मयुरी घाबरत घाबरतच तिथे जाऊ लागली. तसा झोपाळा आवाज करत हलू लागला. मयुरीच्या काळजात धस्स झालं. तिने पुढे होऊन तो झोपाळा पकडला आणि थांबवला. झोका थांबला.